आपण पाहतात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीड आवाज.
आज हिंगोली येथे सर्व कंत्राटी कामगार संघटनेने अधीक्षक अभियंता व जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे स्मार्ट मीटर विरोध संदर्भात शेकडो मीटर रीडरच्या वतीने निवेदन देण्यात आले. तर जाणून घेऊयात काय मागण्या आहेत यावेळी मीटर रीडरच्या.
आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस M S C D C L meter reader कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे आम्ही सर्वजण मीटर रीडर आमच्यावर जी उपासमारीची वेळ येत आहे त्या संदर्भात समजा आम्ही माननीय अधीक्षक अभियंता साहेब हा सॉरी अधीक्षक अभियंता अभियंता साहेबांना एक आमचं निवेदन दिलं की बाबा आम्ही आज वयाचे तीस चाळीस वर्ष झाले तर आम्ही कामावरती आहोत आणि या वयानंतर आता जर तुम्ही आमचा रोजगार हिरावून घेसाल तर आम्हाला यानंतर कुठं रोजगार मिळणार आहे. आता सरकारचा जो विषय आहे, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी किंवा जे फडणवीस साहेब होते त्यांनी प्रश्नोत्तराच्या काळामध्ये विधानसभेमध्ये एक मुद्दा मांडला होता की स्मार्ट मीटर हे सर्वसामान्य ग्राहकाला लागणार नाही. तरीही आता नवं कनेक्शन आणि पी डी टी डी म्हणजे जे काही आता फॉल्टीचे आहेत त्यांना आता हे छुप्या पद्धतीनं मीटर बसवणं चालू आहे. आता का काही काळामध्ये मीटर बसवल्यानंतर, स्मार्ट मीटर बसवल्यानंतर जे ऑनलाईन रिडिंग जाईल त्याच्यानंतर आमच्यासारख्या ज्या रीडर व्यक्तीचे रोजगार आहेत त्याचं काय, याचा विचार सरकारनं करायला पाहिजे होता की नाही, आणि केलाच तर त्यांनी आम्हाला शाश्वत रोजगाराची हमी द्यायलाच पाहिजे. त्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आमची ही जी संघटना आहे आम्ही आंदोलन करत आहोत. आताच आम्ही आदरणीय साहेबांना निवेदन दिले, आता त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला अपेक्षा की हे आमचं निवेदन स्वीकारून आमच्या शाश्वत रोजगाराची विचार करतील. सरकारकडून आमची अपेक्षा एवढीच आहे की सरकारने आमच्यासारख्या एक ग्राउंड लेवलला डोर टू डोर फिरणाऱ्या व्यक्तीबद्दल एक आत्मीयता दाखवावी, काहीतरी आपुलकी दाखवावी आणि आमचा विचार, आमच्या कुटुंबाचा विचार हा नक्कीच करावा. नाही तर या सरकारचं ते म्हणतात ना सबका साथ सबका विकास, या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा त्याचा संबंध येणार नाही. त्यासाठी सरकारने सुद्धा आमच्याकडे बघावं आणि चांगला विचार करावा. आमचं आमचं आंदोलनाची दिशा सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो. आज आम्ही निवेदन दिलं, एक फेब्रुवारी पासून मीटर रीडर पूर्ण संघटनेचं पूर्ण महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन आम्ही असं नमूद करून दिलेलं आहे. आता याच्यानंतर सरकारने याच्यावर विचार करायलाच पाहिजे. चा विषय आहे, रिडिंगचा विषय आहे, सर्व काही त्याच्या बिलिंगचा विषय आहे, हा विषय सरकार तर लक्षात घेईलच.
गुत्तेदारांचा एम एस आपण काय वगैरे दिली आहे का?
नाही, याच्या आधी नोटीस तर दिली नाही, पण आम्ही आमचे जे कंत्राटदार आहेत हां त्यांना आम्ही पूर्वसूचना दिली. जर एक साधा विषय, आमचं जर काम गेलं तर कंत्राटदार सुद्धा रिकामेच फिरतील. म्हणजे विषय मीटर रीडर्सचाच नाही तर कंत्राटदाराचा पण आहे, त्यांचा पण एक रोजगारच म्हणायला काही हरकत नाही ना, तर त्यांचा पण रोजगार जाणार आहे, त्यासाठी त्यांचा सुद्धा विचार करायलाच पाहिजे.
समाजाचा पाया चौथा पत्रकार आहे, तसा मीटर रीडर हा पाया आहे, पण याच्यावरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आपल्या कार्यालयाला हे निवेदन सादर करून आपण आमचे पाल्य आहात म्हणून आपण काहीतरी निर्णय घे घेणार, यामुळे आमची लेकरं बाळ उपाशी मरू नये. उद्याच्या एक तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. काम बंद, रीडिंग व बिल वाटप बंद म्हणून.
आज आम्ही सर्व मीटर रीडर या ठिकाणी हिंगोलीच्या कार्यालयामध्ये आमच्या यातना मांडण्यासाठी निवेदन देण्या देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. गेल्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून आम्ही मीटर रीडरचं काम करतो आणि मीटर रीडर हा एम एस सी बीचा पाया आहे असं संबोधलं जाते, पण आता हा पायाच कुठेतरी गायब करण्याचं काम हे शासन करत आहे. आता आम्हाला चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये वर्षाचे झाल्याच्या नंतर आम्हाला शाश्वत रोजगार कोण देईल याची आम्हाला आता काळजी पडलेली आहे. आमचे संसार, आमचे लेकरं बाळ उपासमारीच्या याच्यावर आलेले आहेत आणि आता जर यांनी आम्हाला जर कामातून बाद जर केलं तर आम्ही करायचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आम्हाला पडलेला आहे या ठिकाणी. तरी मी शासना शासनाला या निवेदनाद्वारे आम्ही विनंती करतो की हा मीटर बदलण्याचा जो तुम्ही जाचक निर्णय आमच्यावर, आमच्या कुटुंबावर घणाघाती हाल घाला घालणारा हा निर्णय आहे, तरी शासनाला आमची विनंती आहे की आपण हा मीटर स्मार्ट मीटरच्या नावाखाली जे प्रीपेड मीटर बसवत आहात हे काम त्वरित स्थगित करावं आणि आम्हाला महिन्याला शाश्वत असा रोजगार उपलब्ध करून द्यावा, हीच विनंती आमची या निवेदनामार्फत शासनाला देण्यात आली आहे. असून आमचं पूर्ण महाराष्ट्रभर हे मीटर रीडर काम बंद ठेवणार आहेत. जोपर्यंत आमचा कुठला निर्णय यांनी लावत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात मीटर रीडर काम बंद ठेवतील. आणि जनतेला सुद्धा आव्हान आहे की पहिले आपल्याला जसं की यानं फ्रीमध्ये हे दिले होते जिओचे सिम, आता तसं हा प्रकार तसाच आहे. आपल्याला फुकट मीटर बसवत आहेत, पण हे मीटर ज्यावेळेस तुम्हाला बिल देईल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेसचा का हे कोणता होता मीटर कोणतं होते आणि हे मीटर कोणतं आहे. मी जनतेला असं आवाहन करतो की या मीटरच्या विरोधात आपण त्वरित रस्त्यावर उतरून याचा विरोध करावा. शा- शासनाला तर शा- शासनाने तर हा निर्णय घेतला आहे की प्रत्येक तरुणाच्या हाताला काम भेटलं पाहिजे, पण प्रत्येक तरुणाच्या हाताला तुम्ही काम देता देता आमच्या हातातून हातात असलेलं काम तुम्ही हिरवण्याचं काम करत आहात, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आमच्या लेकरा बाळावर जी उपासमारीची वेळ येत आहे ती या याच्या या कारणामुळे ती थांबू शकते.
मीटर रीडर हा काम करतोय, पण आज यांना आता मीटर रीडरची आवश्यकता राहिलेली नाही, म्हणून हे स्मार्ट मीटरच्या नावाखाली रिचार्जचे मीटर बसवत आहे व परत गुलामीचं राज्य येणार आहे. कारण स्मार्ट मीटर सुरुवातीला बसवायचं फुकट म्हणून, नंतर त्याच्याकडून वसुली कशी करायची ग्राहकाकडून हे चांगलंच ते अडाणी आणि अंबानी ग्रुपला माहिती आहे. पण एम एस सी बीच्या नावाखाली अडाणी आणि अंबानीचं घर भरण्याचं काम इथलं प्रस्थापित सरकार करत आहे, इथले असणारे कर्मचारी परि मुख्य पर अधिकारी करत आहेत. त्यामुळे या आमच्या पाल्यांना माझी विनंती आहे की साहेब, तुम्ही जो निर्णय घेत आहात ते अतिशय चुकीचा निर्णय आहे. गेली पंचवीस तीस वर्ष झाला आम्ही मीटर रिडिंगचं काम करतोय व आता आम्हाला वयाचे जवळपास चाळीस पंचेचाळीस वय झालेलं आहे, पण आता आम्ही काय काम करणार? म्हणून आपण हा निर्णय कॅन्सल करावा व येत्या काळामध्ये स्मार्ट मीटरच्या नावाखाली फसवणूक होऊ नये म्हणून स्मार्ट मीटर बंद झाले पाहिजे. यासाठी एक तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत आणि याचे पुढचं.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.